नमस्कार मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती यावर्षी सर्वत्र साजरी केली जात आहे. महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनातर्फे देखील अनेक स्तुत्य उपक्रम राबविण्यात आले आहेत. सरकारने केलेल्या या कार्यक्रम मोहिमेचे मी अभिनंदन करतो, जाहीर आभार मानतो. भारतासाठी अहिल्यादेवी होळकरांचं कार्य मूलभूत स्वरूपाचे, मानवतावादी आणि संस्कृतीची प्रतिष्ठा वाढवणारे असेच आहे. वर्षभर हा जयंतीचा कार्यक्रम देशात अतिशय आनंदाने चालणार आहे. केंद्र सरकारने 300व्या जयंतीचे औचित्य साधून 300 रुपयाचे नाणे देखील वितरित केलेले आहे, प्रसारित केलेलं आहे. त्याबद्दल सरकार खूप मोठ्या अभिनंदनास पात्र आहे. मित्रांनो, या सगळ्या चांगल्या काळामध्येच नाशिक जिल्ह्यातील नांदूर मधमेश्वर या गावातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला होळकर वाडा काही चुकीच्या नेतृत्वाखाली स्वार्थी उद्देशाने जयंतीच्या पूर्वसंध्येलाच पाडण्यात आला आहे. वाड्यामधील श्रीरामाचे मंदिर, त्याचे जीर्णोद्धार व्हावे हा त्यामागचा उद्देश दाखवला जात आहे. वास्तविक पाहता श्रीराम मंदिराचा जीर्णोद्धार करणे चांगली कल्पना आहे, योग्य कल्पना आहे, कारण ते मंदिर पुण्यश्लोक अहिल्यादेवीने बांधलेलं आहे. या वाड्यामध्ये अहिल्यादेवीचे वास्तव्य देखील होते. पण मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या काळात नावाखाली होळकर वाड्यांचं विध्वंस करणे, पाडकाम करणे हे चुकीचे झाले आहे. कदाचित ही चूक मंदिराचे बांधकाम, वाड्याचे पाडकाम करणाऱ्या व्यक्तींची आहे.
सरकारी कार्यालयाची असू शकते. चुकीची माहिती आणि राजकीय दबावाला बळी पडून असे प्रकार घडत असतात. मात्र परिस्थिती नेमकं उलट घडलेली आहे. पहिल्यांदा होळकर वाडा आहे आणि नंतर मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार केला पाहिजे, पण तत्पूर्वी होळकर वाडा पूर्वी जसा होता त्या पद्धतीने बांधण्याची जरूरत आहे. ठीक आहे, खालच्या पातळीवरती, सामान्य पातळीवरती, गुत्तेदाराच्या लेवलवरती अधिकारी आणि गुत्तेदारामध्ये ताळमेळ नसल्यामुळे चुकीच्या घटना घडतात. आता मात्र सरकारने आणि होळकर संस्थांच्या विश्वस्तांनी, त्यांच्या प्रतिनिधींनी पहिल्यांदा होळकर वाड्या बांधला पाहिजे, नंतर मंदिराचे काम हाती घ्यावे लागेल. वास्तविक पाहता होळकरांच्या खाजगी मालमत्तेमधील श्रीराम मंदिर आहे. श्रीराम मंदिराला पुजारी होते. पुजाऱ्यांचं काम फक्त पूजा अर्चा करणे आणि बाकीची देखभाल करणे एवढ्यापुरतं मर्यादित होते आहे आणि असते. अशा परिस्थितीमध्ये पाडकामाच्या बाबतीत संपूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार पुजाऱ्यांना नाही, नसतो. जर त्यांना कोणी अधिकार दिला असेल तर सरकारी यंत्रणेतील भ्रष्टाचाराच्या आधारे अशा घटना घडलेल्या असतात. पुजाऱ्याला मालक करणारी मंडळी निश्चितच दोषी आहे. पुजारी हे आदरणीय आहेत, त्यांना दोषी ठरवता येणार नाही, पण त्यांचा हक्क होळकर वाड्यावरती आणि मंदिरावरती नाही, ही गोष्ट सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. अहिल्यादेवीच्या 300व्या जयंतीच्या वर्षामध्ये सर्व समाज, सर्व सरकार, राज्य आणि केंद्र सरकार, तसेच सर्व समाजप्रेमी, होळकरप्रेमी जनतेने एकत्र येऊन ऐतिहासिक वास्तूचे जतन केलं पाहिजे. ऐतिहासिक वास्तूमध्ये फक्त मंदिर नाही, हे मात्र लक्षात ठेवणं आवश्यक आहे. मूळ वाडा आहे, नंतर मंदिर आहे. होळकरांचा वाडा असेल तर मंदिराला किंमत आहे, होळकराचा वाडा नसेल तर मंदिराला शून्य किंमत निर्माण होते. म्हणून पहिल्यांदा होळकर वाडा, त्यानंतर मंदिर आहे, हा क्रम असल्यामुळे या क्रमानेच दुरुस्तीचं काम केलं पाहिजे, पुनर्वसनाचं काम केलं पाहिजे, जीर्णोद्धाराचं काम केले पाहिजे. आणि हा संवर्धनाचा, संस्कृती जोपासण्याचा उद्योग, कार्यक्रम महाराष्ट्राचंच नव्हे, संपूर्ण देशभर सरकारने हाती घ्यावा, अशी नम्र विनंती या प्रसंगी मी सर्वांना करतो. धन्यवाद.